बातमीपत्राच्या सुरुवातीला आत्ताच्या सर्वात दोन मोठ्या बातम्या सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. यातच धनंजय मुंडेंकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचं करुणा शर्मा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. अठरा तुकडे करणार अशी धमकी दिल्याचं देखील करुणा मुंडे शर्मा म्हणाल्या आहेत. त्याचमुळे मुंडेंनी आता पोलिसांकडे या संदर्भातली तक्रार देखील केलेली आहे. धनंजय मुंडेंची माणसं सतत धमक्या देतात असं ते म्हणाले. तर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे पुरंदर विमानतळाविरोधात आता शेतकरी आणखीन आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर आत्ताच्या घडीच्या सर्वात दोन मोठ्या घडामोडी सध्या आपण पाहतोय. एकीकडे करुणा शर्मा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती पुन्हा एकदा मोठे आरोप केलेले, या संदर्भात त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. तर दुसरीकडे पुरंदर विमानतळाचा विरोध हा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. तर पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये एका वृद्ध महिलेचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यामुळे आता एकंदरीतच सध्या पुरंदरमधील शेतकरी हे आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आता या संदर्भात शासनाकडून कशी पद्धतीने दखल घेतली जाते, काय मोठी भूमिका घेतली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर एकीकडे करुणा मुंडे यांनी मोठा आरोप केलेला आहे. धनंजय मुंडे यांची माणसं सतत धमक्या देतात, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची मी भेट घेणार आहे असं देखील करुणा शर्मा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध हा कायम आहे. तर पुरंदर विमानतळाच्या जागेसाठी ड्रोन सर्वे देखील करण्यात आला, मात्र शेतकऱ्यांनी त्याला विरोध केलाय. धनंजय मुंडेंकडून जीवे मारण्याची धमकी दिली, अठरा तुकडे करणार अशी धमकी दिली असं करुणा शर्मा मुंडे यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. धनंजय मुंडेंची माणसं सतत धमक्या देतात, या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेणार असल्याचं देखील करुणा शर्मा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे
धनंजय मुंडे ही माझं सर्वस्व आहे. मी कोणालाही ओळखत नाही महाराष्ट्रामध्ये, क्योंकि धनंजय मुंडे आज ही गोरगरीब लोक जे मला धमकी देत आहे त्यांच्याशी माझं काय लेणं घेणं नाही, कधी बोलणं पण झालं नाही फोनवरती. आणि हे सगळं कटकारस्थान याच्यासाठी रचते की कल को मेरा मर्डर करवा दीजिए. जसं धनंजय मुंडेने मी मला धमकी दिली आहे, तुझे अठरा तुकडे करून टाकणार आहे. अरे तू एक बापाची औलाद आहे, तर तुझी जरी हिंमत आहे तर मी तुला चॅलेंज करते, अठरा तुकडे तो सोडा, तू माझ्या केसाला धक्का लावून दाखवा आणि तुला तुझ्यामध्ये तो काय आहे नाही.
मुख्यमंत्री साहब को मैं मीडिया के द्वारा बोलती जा रही हूँ, उनसे मैंने टाइम मांगा, उनको ये सब दिखाना है मुझे, पर उनके पास टाइम नहीं है, क्योंकि उनके मंत्रिमंडल का व्यक्ति है ना धनंजय मुंडे. उ- उ-
पण आता ते व्यक्- मंत्री मंत्री नाही आहेत, त्यांना काढण्यात आलं.
आमदार तो है ना, आमदार तो है ना. आणि मी अगोदर पण सांगितलेलं आहे, राष्ट्रवादीच्या पूर्ण करता धरता धनंजय मुंडे आहे. तुम्ही शतरंज बघितलेला आहे ना, राजा राणी आणि एक प्रधान असतो. तो धनंजय मुंडे जे आहे ते प्रधान आहे, महाराष्ट्राची राजनीतीच्या प्रधान, ज्यांच्या हातामध्ये सगळे घोडे प्यादे सगळे आहे, चाहे BJP च्या असो किंवा राष्ट्रवादीच्या असो. खूप मोठा वक्तव्य मी करते, पण जे सत्तावीस वर्ष मी घरामध्ये बघितलेलं आहे, हम्म, कोई
प्रधान आहे म्हणून कोण काय करणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा तो प्रधान आहे, त्याच्यामुळे काय करणार नाही ना. अरे आज तुम्ही बघा ना, इतकी इतकी घाणेरडी मर्डर केलेला आहे, तरी पण आज त्यांना जेलमध्ये टाकत नाही. अरे धनंजय मुंडेला टाका ना तुम्ही. त्यांचे आवादा कंपनीची जे बैठक झालेली आहे, त्यांचे बंगलेवरती झाली आहे, तरी तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करत नाही. त्यांचे आज पूर्ण महाराष्ट्राची जनताला अ, समोर यावं लागला, त्यावेळे तुम्ही फक्त अ, ते घेतलेलं आहे. आणि त्यांचे जे घाणेरडे अ, दोन कोटीचे गुंडे आहे ते लोक आज मीडियावरती पसरवत आहे. अभि एक महिना झाला नाही आणि एक महिन्यामध्ये काय काय अ, ते चालू आहे त्यांची पब्लिसिटी, धनंजय मुंडे परत मंत्री होणार, परत मंत्री होणार. अरे मी जोपर्यंत जिंदा आहे धनंजय मुंडे दुबारा होणार नाही.